धुळ्यात जय भीम पदयात्रा उत्साहात. सिम्बॉल ऑफ नॉलेज असलेल्या भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनचरित्रातून प्रेरणा घेऊन विद्यार्थ्यांनी अभ्यास करताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासारखे सखोल अभ्यास करावे, जिद्द ठेवावी, असे मत शिक्षण विस्तार अधिकारी श्रीमती मनीषा वानखेडे यांनी व्यक्त केलेल्या जिल्हा प्रशासन व क्रीडा अधिकारी कार्यालयाच्या वतीने आयोजित जय भीम पदयात्रेच्या निमित्ताने विद्यार्थ्यांशी संवाद साधत होत्या. यावेळी सुधाकर बागुल, विस्तार अधिकारी यांनी यावेळी विद्यार्थ्यांशी संवाद साधला.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त आज 13 एप्रिललाच, म्हणजे एक दिवस आधी भीमपदयात्रेचं आयोजन या ठिकाणी शासन मार्फत आयोजित करण्यात आलेले आहे. सदर भीमपदयात्रेची सुरुवात धुळे शहरातील गरुड मैदान या ठिकाणावरून सुरुवात झालेली आहे. तर भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, ज्यांनी भारताला संविधान दिलेलं आहे, राज्यघटना दिलेली आहे, जवळपास अनेक देशातील राज्यघटनांचा अभ्यास करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारताच्या सामाजिक, आर्थिक आणि राजकीय परिस्थितीला अनुकूल अशी राज्यघटना निर्माण केलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जवळपास 32 पदव्या संपादन केलेलं आहे. 9 भाषांवर त्यांचं प्रभुत्व होतं, म्हणून ते भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार. भारतीय मसुदा समिती जी आहे, त्या मसुदा समितीचे ड्राफ्ट कमिशनचे ते अध्यक्ष होते. भारतीय राज्यघटनेचे खऱ्या अर्थाने शिल्पकार, की जे भारताची राज्यघटना ही अंशतः लवचिक आणि अंशतः ताठर, जी भारतीय परिस्थितीला अनुकूल अशी तयार केलेली आहे. आज एक दिवस आधी या जिल्हा प्रशासनामार्फत या भीमपदयात्रेचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. उद्या होणाऱ्या भीम जयंती निमित्त सर्व जनतेला इथं जिल्हा प्रशासनामार्फत शुभेच्छा व्यक्त करतो आणि माझे मनोगत संपवतो. धन्यवाद.
भारतीय संविधानाचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134व्या जयंतीचे औचित्य साधून जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय धुळे व जिल्हा प्रशासन, सर्व शैक्षणिक संस्था, विद्यापीठ, NSS, NCC, NYK, विविध खेळ संघटना व इतर यांच्या संयुक्त विद्यमाने आज जय भीम पदयात्रेचे आयोजन करण्यात आले होते. भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून शिक्षण विस्तार अधिकारी सुधाकर बागुल, श्रीमती मनीषा वानखेडे, क्रीडा अधिकारी श्रीमती रेखा पाटील यांच्या हस्ते पदयात्रेस हिरवी झेंडी दाखवून सुरुवात करण्यात आली.
या पदयात्रेत GR City High School, New City High School, Shivaji High School, Kamlabai कन्या शाळा, नेहरू युवा केंद्र, स्काउट व गाईडचे विद्यार्थी, विद्यार्थिनी, खेळाडू, प्रशिक्षक तसेच सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. पदयात्रेसाठी आलेल्या विद्यार्थ्यांनी यावेळी गरुड मैदान येथे संपूर्ण परिसर तसेच बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळील परिसरही स्वच्छता अभियान राबविले. जय भीम पदयात्रेची सुरुवात गरुड मैदान धुळे येथून सुरुवात होऊन जेल रोड मार्गे पोलीस अधीक्षक कार्यालयाजवळील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ समारोप करण्यात आला. ब्युरो रिपोर्ट, धुळे, सहसंपादक अनिल बोराडे.
आज 13 एप्रिलला जय भीम या पदयात्रेचं आयोजन सर्व जिल्हा प्रशासन, शैक्षणिक संस्था, विद्यापीठ व इतर यांच्या सर्वांच्या संयुक्त विद्यमाने आज या पदयात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. या पदयात्रेसाठी कमलाबाई high school, JR city high school, Vidyavardhini college येथील सर्व विद्यार्थी, शिक्षकवृंद यांनी सहभाग घेतलेला आहे. आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या या जयंतीनिमित्ताने या पदयात्रेचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं या भारतामध्ये अमूल्य असं योगदान त्यांनी दिलेलं आहे. महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सामाजिक, आर्थिक, राजकीय अशा विविध क्षेत्रात अमूल्य असं योगदान त्यांनी दिलेलं आहे. चवदार तळेचा सत्याग्रह, 1932चा पुणे करार आणि भारतीय घटनेचे शिल्पकार, ज्यांनी या भारताच्या संविधानात अनमोल असं योगदान दिलेलं आहे आणि म्हणून मसुदा समितीने त्यांना भारतीय घटनेचे शिल्पकार असं म्हणून त्यांना गौरवित केलेलं आहे. डिप्रेस्ड क्लास मिशन, त्यानंतर मूकनायक हे वृत्तपत्र देखील बाबासाहेबांनी प्रकाशित केलेले होते. ही महिलांना दर्जा, हक्क, सक्षमीकरण करण्यासाठी त्यांनी हिंदू कोड विधेयक बिल मांडलं आणि त्या आधारे महिलांना त्यांचा दर्जा आणि समान संधी, त्यांना संपत्तीत अधिकार देखील या हिंदू कोड बिलामुळे मिळालेला आहे. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा असा संदेश देणारे बोधिसत्व महामानव, सिम्बॉल ऑफ नॉलेज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या 134व्या जयंतीनिमित्त आज आम्ही सर्वजण त्यांना विनम्र असं अभिवादन करीत आहोत आणि या.